नमस्कार, मी vikrambhave, UlatTapasani या चॅनलमध्ये आणि नशीब किंवा प्रारब्धावर विश्वास ठेवायला भाग पाडणारी व्यवस्था या मालिकेच्या तिसऱ्या भागात आपलं स्वागत करतो. मंडळी, दुसऱ्या भागात आपण पाहिलं की माजी केंद्रीय मंत्री बुटासिंग यांच्या मुलाला 1 कोटीच्या प्रकरणात अटक करण्यात आली, लाच प्रकरणात, आणि त्याला जामीन कसा लगेच मिळाला. आणि तेच गोरगरीब जनतेतली मुलं छोट्या छोट्या गुन्ह्यांसाठी सुद्धा 6-6 महिने वर्ष वर्षभर कशी सडत असतात, त्यांचं नशीब म्हणून अर्थात. आता आपण तिसऱ्या भागाकडे वळणार आहोत. तत्पूर्वी आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या चॅनलवरचे व्हिडिओ अधिकाधिक लाईक आणि शेअर करा. मंडळी, या तिसऱ्या भागात आपण बॉलिवूडच्या भाईजानबद्दल म्हणजे सलमान खानबद्दलच बोलणार आहोत. आपल्याला आठवत असेल, 2002 साली कधीतरी या बॉलिवूडच्या भाईजाननी तुफान दारू ढोसून तुफान गाडी चालवत रस्त्यावर झोपलेल्यांची जान घेऊन टाकली होती. मग त्याला अटक झाली, कधी कुठेतरी पळाला होता, शोधून आणला, धरून आणला, असं काय काय घडलं होतं. ते पुढचं सगळं आपल्याला माहिती आहे, इंटरनेटवर आजही उपलब्ध आहे. या खटल्याचा निकाल मंडळी 2015मध्ये म्हणजे 13 वर्षानंतर लागला आणि 13 वर्षानंतर या भाईजानला मुंबईच्या सत्र न्यायालयाने 5 वर्षाची शिक्षा सुनावली. गंमत बघा, आपल्याकडे लोकांना कशी चॉकलेट दिली जातात की बघा बघा लोकशाहीचं हे वैशिष्ट्य आहे की सलमान खान सारख्या एका सेलिब्रिटीला सुद्धा आपल्याकडे शिक्षा होऊ शकते. आणि मग लोक काय ना, मीडियात दिसतं किंवा दाखवलं जातं तेच खरं मानून ते चॉकलेट चघळत बसतात, पण त्याच्या मागे जे काही घडलंय, जे झाकायचं असतं व्यवस्थेला, ते कुणीच बोलत नाही, कुठलीच माध्यमं बोलत नाही. मुद्दा काय आहे ना यातला, सलमान खानला 5 वर्षाची शिक्षा सुनावली, तो दुपारी 12चा सुमार होता आणि त्यानंतर त्या निकालाची प्रत मिळायला वेळ लागणार होता. मग त्याच्या काय ते घटनात्मक का फंडामेंटल का कुठले राईट असतात त्याचं काय, असा मुद्दा त्याच्या वकिलांनी काढला आणि मग लगेच ते हायकोर्टात गेले, लगेच अर्ज बनला, लगेच दाखल झाला, लगेच सुनावणी झाली, लगेच त्याला 2 दिवसाचा तात्पुरता जामीन मिळाला, लगेच त्याची कॉपी मिळाली, लगेच त्याची पूर्तता पण झाली आणि थोडक्यात काय, सलमान खान जेलमध्ये गेलाच नाही त्या दिवशी. पण दुपारी 12 वाजता त्या सलमान खानला मुंबईच्या सत्र न्यायालयाने 5 वर्षाची शिक्षा सुनावली आणि संध्याकाळी दुपारी 12ला शिक्षा सुनावली, संध्याकाळी 5, मला वाटतं 4 किंवा 5च्या दरम्यान तो घरी गेला होता त्याच्या. म्हणजे ह्या 4 ते 5 तासात ज्या काही गोष्टी घडल्या ना, की त्याच्या वकिलांनी एक न्यायनिर्णयाची छोटी प्रत घेणं, ती घेऊन उच्च न्यायालयात जाणं, तिथे अर्ज करून तो दाखल करणं, त्याला नंबर पडणं, त्याची सुनावणी लागणं, सुनावणी होणं, आदेश होणं, त्या आदेशाची प्रत मिळणं, त्या प्रतीची घेऊन खाली पूर्तता करणं तात्पुरत्या जामिनाची आणि सलमान खान घरी जाणं. ह्या सगळ्या गोष्टी या भाईजानसाठी ज्या 4-5 तासात पूर्ण झाल्या, ह्याच सगळ्या गोष्टी तुमच्या माझ्यासारख्या सामान्य माणसासाठी करायच्या झाल्या ना, तर मंडळी किमान 4 ते 5 महिने लागतात. 4 ते 5 महिने लागतात. पण भाईजानसाठी या गोष्टी 4 तासात झाल्या हो. का? अहो नशीब. सलमान खानचं नशीब थोर, तुमच्या माझ्यासारखं नशीब फुटकं. त्यामुळे तुमच्या माझ्यासारख्याला अशा प्रकरणात अटक झाली तर आपण 6 महिने काही जेलच्या बाहेर येऊ शकत नाही मुळात. आणि जर आपल्याला शिक्षा झालीच तरी असं काही होणार नाही आपल्या बाबतीत की हे सगळं पटापट आपोआप घडलं आणि मग आपण जेलमध्ये गेलोच नाही आणि 4 तासात घरी निघून गेलो. हे तुमच्या माझ्या बाबतीत होणार नाही, कारण नशीब फुटकं आपलं. कारण कसं आहे, व्यवस्था काही कोणावर अन्याय किंवा ज्याच्याकडे जास्त पैसा आहे त्याला व्यवस्था फेवर करते असं नसतं ना कधी, असं म्हणजे ऐकलंय म्हणजे. मग जर तसं नसेल, पैसेवाल्यांना व्यवस्था फेवर करत नसेल, तर मग मुद्दा एकच राहतो ना, सलमान खान आणि तुमच्या माझ्यासारखा सामान्य माणूस यांच्या बाबतीत सारखंच सगळं घडायला पाहिजे, पण तसं प्रत्यक्षात घडताना दिसत नाही. सलमान खानला 12 वाजता शिक्षा झाली दुपारी, तर तो या सगळ्या फॉर्मॅलिटी पुरा करून 4 तासात घरी जातो. तुमच्या माझ्यासारख्याला या सगळ्या गोष्टी करायला 4-5 महिने लागतात, आपल्याला जेलमध्ये बसावं लागतं. त्यामुळे मग मुद्दा काय राहतो? नशीब फक्त. तुमचं माझं फाटकं नशीब आहे, भाईजानचं नशीब थोर आहे. असो, तूर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूया पुढच्या भागात एका नवीन विषयावर, नवीन मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी आणि ही व्यवस्थाच आपल्याला नशीब किंवा प्रारब्धावर विश्वास ठेवायला कशी भाग पाडते हे जाणून घेण्यासाठी. तूर्तास इथेच थांबतो. नमस्कार. जय हिंदू राष्ट्र.